नर्सिंग कोर्सला ऍडमिशन देऊन प्रमाणपत्र घेऊन देतो म्हणून 400 विद्यार्थ्यांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नर्सिंग कोर्सला ऍडमिशन देऊन प्रमाणपत्र घेऊन देतो म्हणून बोगस परीक्षा घेतली. सुमारे 400 विद्यार्थ्यांची फसवणूक करण्यात आली असल्याचा आरोप करत या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी श्रमिक विकास संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक खोटकर यांनी पत्रकार परिषदेत केली.
आपल्या सोलापूर शहरामध्ये पाच पॅरामेडिकल नर्सिंग कोर्ससाठी एक महिला आहे, पूनम पारेख. ही आज गेली एक 5-6 वर्षापासून गोरगरीब मुलांना फसवते. त्यांच्याकडून नर्सिंगच्या कोर्ससाठी परत BMS, D pharmacy, BSc nursing course, paramedical course आणि DMLTचा कोर्स करण्यासाठी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना घरोघरी जाऊन असे पॉम्पलेट वाटते आणि ह्या पॉम्पलेटच्या आधारे त्यांना ॲडमिशन घेऊन देण्यासाठी 50,000पासून ते 1.5 लाखापर्यंत ही प्रत्येकाकडून पैसे घेते. घेतल्यानंतर त्यांचं कुठेही ॲडमिशन पण होत नाही आणि त्यांची परीक्षा पण होत नाही. नंतर हे चौकशी करायला गेल्यानंतर तुमचं मी ॲडमिशन केलेलं आहे, तुमची परीक्षा आहे, तुम्ही ह्या दिवशी या. मग त्या दिवशी यांनी गेल्यानंतर ती त्यांना तिथं घेऊन जाते ज्या ठिकाणी परीक्षा आहे आणि तिथे ती दिवसभर थांबवते. परीक्षा झाली नाही म्हणून परत लॉजवर नेऊन थांबवते आणि नंतर दुसऱ्या दिवशी सांगते परीक्षा कॅन्सल झाली, परत परीक्षा घेऊ. असे गेली 5 वर्षापासून सोलापुरातील नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना ती फसवत आहे.
आहे. तिची फर्स्ट इयर प्लस सेकंड इयरची पण एक्झाम घेतली, पण थर्ड इयरला आता तिचा कॉन्टॅक्ट पण होत नाही आणि फोन पण उचलत नाही. मी पण तिच्याच थ्रू ॲडमिशन घेतलेलं. तिने सांगितले तिची एक्झाम 2 वर्षाची झाली म्हणून, पण आता तिला पण ती काय फॉलोअप वगैरे काय देत नाही आहे. म्हणजे फोन पण त्या स्टुडंटना ती देत नाही.
तुम्ही कुठल्या गावचे ते सांगा,
मी वडूज, वडूज साईड, वडूज, सातारा.
जिल्हा कुठला?
तर आम्ही GNM स्टुडंटसाठी त्यांनी पॉम्पलेट वाटत आले होते. आम्ही त्यांच्याकडे ॲडमिशनसाठी गेलो. त्यांनी सांगितलं की ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील म्हणले आणि फी 40,000 असे सांगितले आणि प्रॅक्टिकलचे वेगळे लागतील सांगितलं, पुस्तकांचे वेगळे लागतील म्हणून पुस्तकांचे पण आमच्याकडनं पैसे घेतले, प्रॅक्टिकलसाठी पण पैसे वेगळे घेतले आणि ॲडमिशनसाठी पैसे घेतले. आणि आम्हाला सांगितलं की ॲडमिशनच्या फीमध्ये तुमचं राहणं, येणं, जाणं, जेवण सगळं खर्च होईल असं सांगून आम्हाला ॲडमिशन करायला सांगितलं. तुम्ही फक्त जॉब करत जावा, आम्ही तुम्हाला एक्झाममध्ये तुम्ही एक्झामला यायचं, वर्षानंतर एक्झाम देऊन जायचं, तुम्हाला तुमचे 3 वर्षाचं सर्टिफिकेट तुमच्या हातात येईल असं सांगितलं आणि ॲडमिशन करून घेतलं. आम्हाला बिदरला बोलवलं, एक्झाम घेतले नाही, काय नाही. आम्हाला तिथं 2 दिवस थांबवलं आणि परत पाठवून दिलं. आमचे एक्झामच झाले नाही म्हणून आम्ही विचारायला गेलो की आज नाही, पुढच्या महिन्यात होतील, फेब्रुवारीमध्ये होतील, मेमध्ये होतील असं आश्वासन देत आले ते. आम्ही 4-5 वेळा गेलो, 4-5 वेळा प्रत्येक एका वेगळ्या वेगळ्या जागेवरती राहत होते.
या पत्रकार परिषदेस राजनंदिनी कुंभार, अक्षय कळसे, ज्योती शिंगे, करिश्मा मुल्ला, वैशाली कुंभार आदींची उपस्थिती होती.